नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुलीमध्ये आता नवीन ट्विस्ट आला आहे. आता सौमित्राने अवंतिका पळून गेल्याची चिठ्ठी मिळाल्यानंतर आता जानकी देवासमोर बसली असती आणि देवाला प्रार्थना करते की हे ईश्वरा, काहीतरी क्लू मिळू दे, सौमित्र भाऊजी लवकरात लवकर भेटू दे. आता असं जानकी म्हणताच इथे देवासमोरचं फूल खाली पडतं आणि तिच्या हातात येतं. तर इकडे दुसरीकडे ऋषिकेश आणि सारंग सौमित्रीला शोधायचा प्रयत्न करत असतात. ते एका व्यक्तीला भेटतात आणि मग त्याला विचारतात की सौमित्रीला बघितलंस का? त्यावरती तो माणूस म्हणतो, हो आत्ताच बघितलं. त्यावर ऋषिकेश लगेच म्हणतो, कुठे बघितलं सांगा. त्यावरती तो माणूस सांगतो की आत्ताच हायवेकडे जाताना बघितलं. तर इकडे हायवेवरती सौमित्र आणि अवंतिका गाडीमध्ये असतात, पण रस्त्यावरती खूप सारी ट्रॅफिक असल्यामुळे इथे अवंती म्हणते की मी जाऊन बघू का? त्यावर सौमित्र म्हणतो अजिबात नको उतरू. लगेच तो खूप समोर बघतो तर त्याला समोर सयाजीरावची काही माणसं दिसतात आणि मग तो म्हणतो की ही सर्व सयाजीरावची माणसं आहे. तेवढ्यात ते सगळी माणसं सौमित्राच्या गाडीला घेरा मारतात आणि मग ते आतमध्ये डोकावून बघतात तर गाडीमध्ये फक्त अवंतीचं अवंतिकाच असते. आणि मग ते म्हणतात डिकीतलं हे सामान इथं का ठेवलं आहे, डिकीत कोण आहे? आणि म्हणून ते सगळेच डिकी बघायला जातात. तर इकडे दुसरीकडे सयाजीराव अवन इथे ऐश्वर्याला सांगत असतात की माझ्या माणसाला दिलेले काम तो चोख करतो आणि तो सौमित्रीचा तपास लावेलच. तर नाना इकडे खूप चिडलेले असतात आणि नाना म्हणतात सयाजीरावला ही गोष्ट जर कळाली ना की सौमित्र पळून गेला आहे तर तो अख्खं गाव पेटवून देईल. त्यावरती जानकी नानांना म्हणते की सयाजीरावांना हे सर्व तर सांगितलंच पाहिजे, त्यांच्यापासून लपून ठेवून काय होणार आहे? त्यावर आजी म्हणते आणि सयाजीरावला हे सर्व सांगणार कोण, तू सांगशील का? आजी खूप चिडते. त्यावर जानकी म्हणते हो सांगेल. आता पुढे काय होतं, काय नवीन ट्विस्ट येतं हे सगळं बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.